आता धरेंद्र पाटील बोलताना असं म्हटले की मागणी आमची मराठा समाजाला आरक्षण देण्याची आहे तर तुम्ही सगळे स्वयंसे शब्दाची अंमलबजावणी नाही हैदराबादचं हैदराबाद किंवा मग सातारा तिन्ही गॅजेट जे आहेत ते त्याची अंमलबजावणी आहे ते काय मागणी करतात हे मला मलाच कळलेलं नाही आतापर्यंत म्हणजे काय किती प्रत्येक आंदोलनात त्यांची मागणी वेगळी असते आणि ती इलॉजिकल अतार्किक जी गोष्ट कधीच होणार नाही अशा गोष्टींची त्या ते मागणी करतायत कोण सल्लागार आहेत त्यांचं मला कळत नाही पण ह्या मागण्या आणि मला वाटतं हे बघा ह्या आरक्षणाच्या नावाखाली इथं तो काहीतरी प्रचंड पॉलिटिकल त्यांचा अजेंडा आहे आरक्षणाची मागणी करायची लोकांना भावनिक करायचं मिसगाईड करायचं तरुणांना मिसगाईड करायचं तरुणांना दाखवायचं एक आणि यांच्या कृती मात्र पूर्णतः वेगळ्या आहेत याच्या पाठीमाग खूप मोठं राजकीय षड्यंत्र आहे कारण लोकसभेला त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे त्यामुळं मला ह्या गोष्टीमध्ये काही एवढं हे नाही वाटत कोण ते, ते आता तार्ण ते, ते जनतेला माहिती आहे ना ते कोणाच्या बाजूने बोलतात कोणाचा प्रचार करतात कोणासाठी काम करतात हे मी इथं सांगण्यापेक्षा जनतेला माहिती आहे पूर्ण माहिती आहे इथल्या लोकांना पाटील असं म्हणत होतं की बॉम्बे हायकोर्टचं जजमेंट आहे किंवा सातारेच आहे हे जे डाव प्रति डाव जे टाकायचे चालले म्हणजे सरकार मराठी विरोधात मी सुद्धा तेच डाव टाकले की हे जे चार प्रकारचे त्यांना एक निवेदन दिलेलं किंवा चार एक प्रकार बसले तरी आम्ही बसलो तरी हा विजय आमचा आहे काय म्हणले आता तुमचा प्रश्न पण मला कळला नाही त्याचं काय म्हणणे की बॉम्बे हायकोर्ट कायदे त्या प्रकारे सातारा आणि नाशिक अशा एक्झर्शन काही होणार नाही साहेब आपण सरळ सरळ सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटचं उल्लंघन करतोय <coughs> आपण कुणबीच्या नोंदी काढून आपण ओबीसी मध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहोत हे हे इलॉजिकल हे, आहे काय खूप अवघड गोष्टी आहेत या सगळ्या महाराष्ट्रामध्ये जे काय ते मागणी करतायत हा धरंगे पाटील असं म्हणतात की थोडं थांबा पुढे मोठा धमाका होणार आहे शंभरात रुग्णालयातून आंतरवाडी सराठी आता त्या ठिकाणी उपोषण करू नये कारण त्या कुपोषणाचा आणि आंदोलन तिथल्या ग्रामस्थांना सुद्धा त्रास होऊ लागणार होणं साहजिकच आहे आणि मला वाटतंय आंदोलन झाली पाहिजेत आंदोलनाचं स्थळ वेळ या गोष्टी निवडायला वगैरे सगळा अधिकार आहे पण रितसर मार्गाने व्हावं कुठल्या माणसावरती त्याचं प्रेशर होऊ नये कुठल्या माणसांची घुसमट होऊ नये हे प्रशासनाकडून अपेक्षित असतं आंदोलनं तर झालीच पाहिजेत आपली आंदोलन आपले, आपले हक्का अधिकार मागण्यासाठी तुम्हाला लोकशाहीनं अधिकार दिलेला आहे परंतु तो त्या अधिकाराचा आपण खूप गैरफायदा घेऊन माणसांचं जीव जीणं पण हराम होऊ नये हे या पण गोष्टी आहेत मला सांगा आहेत काळं फासणं हे योग्यच नाहीये आणि उच्च शिक्षित माणसाच्या तोंडाला तर फासणं अजिबात योग्य नाहीये पण मला वाटतं त्यांचं आता काही लोकलचे त्यांचे इश्यू आहेत त्यांच्या कमिटी मधल्या लोकांच्या बाबतीत अशा घटना घडतायत मला वाटतंय बऱ्याच गोष्टी या याच्या बिहाइंड कर्टन खूप काही गोष्टी घडत असणार आहेत शासनाने यामध्ये लक्ष घालावं गृह विभागाने यामध्ये लक्ष घालावं नाहीतर आज तोंडाला काळं फासलंय उद्या अजून काही अनुचित प्रकार घडू नये या, या लोकांकडून कारण आताची जी त्यांची वाटचाल आहे हो बिहेव आहे हे मला वाटतंय खूप काहीतरी त्यांच्यामध्ये आतमध्ये घुसमट आहे तेव्हाच अशा घटना घडत आहेत आता जले पाटील बोलताना असं म्हणते